काय कुठली गोष्ट म्हणजे आज पत्रकार आपण या ठिकाणी पत्रकार परिषद दे घेण्यामागायला एकच कारण होतं की लातूरकरांची खूप दिवसाचे स्वप्न होतं की लातूरला सरकार भवन व्हावं त्या आता त्याला मंजुरी भेटलेली आहे आणि ते सांगायसाठी आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे आपल्याकडे दे आपल्या डिपार्टमेंटची जागा होती त्या जागेमध्ये लातूरच्या सरकार भवनाचे जे काही ऑफिसेस आहेत आकार ऑफिसेस आहेत कर जागा आपण त्या डिपार्टमेंटने दिलेली आहे आम्हाला आणि त्याच्यामध्ये पंचवीस कोटी रुपयाचं आपल्याला बोलणी झालेली आहे अकरा ऑफिस त्याच्यामध्ये एक हॉल रेस्ट हाऊस कॅन्टीन ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता आपण केलेली आहे हे आपण पत्रकार परिषद काय म्हणायचे सरकार मंत्री झाले पण काही मिळाले त्यांची तोंड तुम्ही झाली त्यांच्यामुळे नाही आपली घर गळती पण केला कारण उद्घाटन कधी होणार आहे आचारसंहिता संपल्या बरोबर आपल्याला आपण पाहुणे पालकमंत्री घेऊ अजून कोणी मिळाला चांगला तर घेऊन आता आचारसंहिता असल्यामुळे थांबणार आहे आपण तो आम्ही आचारसंहिता झाल्याबरोबर पुढच्या विषयामध्ये पण एक वर्ष पूर्ण करून देऊ दादा उपस्थित राहतील का आपण प्रयत्न करू काय महाराष्ट्र अजित पवार गट हा सोबळावर अनेक ठिकाणी लढतोय लातूर जिल्ह्याची काय परिस्थिती नाही आमच्याकडे असं ठरलेलंच आहे की आम्हाला माहितीमध्ये लढवायची आणि जिथं कुठं गरज वाटली तिथे जर तडण होईना गेली मैत्री पुन्हा लढत करणार पण आम्ही एकत्र लढलमध्ये भाजपने हे जाहीर करणारे कोण आहेत चाकूरमध्ये बोलले कोणतरी त्याचा अधिकार नाही कोणी बोल हे नेत्याने अल्ला अब्बासरात पाटील अध्यक्ष आहे त्यांनी बोललो त्याला काहीतरी झाले नाही कुठलाही उठला आम्ही सोबत लढणार म्हटलं बोल ना असं नाही म्हणणार ते आणि आम्ही माहितीमध्येच लढणार आहोत